राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा वसमत येथे आली असता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा मंत्री जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर व युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आलेल्या प्रमुख नेत्यांनी स्थानिक आमदारावर हल्लाबोल करत टीकेची तोफ डागली व येणाऱ्या विधानसभेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचं सांगितलं. सभेदरम्यान मराठा आंदोलकांनी जयंत पाटील यांना घेराव घालून मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करून जरांगे पाटील यांचे पोस्टर घेऊन घोषणाबाजी केली. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतचे माजी सभापती राजेश पाटील इंगोले यांचा पक्षप्रवेश असंख्य कार्यकर्त्यांसह जयंत पाटील यांच्या हस्ते झाला. त्यावेळी हिंगोली जिल्हा प्रमुख दिलीप चव्हाण, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष मौलाना मंजूर अहमद, गटनेते मैनुद्दीन संदलजी, विनोद जंवर, वसंत चेपूरवार, तालुका अध्यक्ष दौलत हुंबाळ, नगरसेवक शेख मोहसिन, शहर अध्यक्ष अयूब पॉप्युलर, अल्पशहर अध्यक्ष सरफराज लालासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सारख्या भीष्माचार्याने पुन्हा एकदा धनुष्य हातात घेण्याची गरज आहे. आपल्याला मी महाराष्ट्राचा पक्षाचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, महाराष्ट्रातलं सरकार आपलं होणार आहे आणि आपलं सरकार येईल त्यावेळी तुम्हाला सन्मानाचं पद त्या सरकारमध्ये देण्याची व्यवस्था आम्ही सगळे करू. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, बसमतच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा विकास थांबणार नाही. पारदर्शीपणाने सर्वांना विश्वासात घेऊन आपल्या सगळ्यांची सेवा डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी पुढे होऊन करावी एवढीच विनंती शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने मी त्यांना करायला या ठिकाणी आलोय. आमची शिवस्वराज्य यात्रा ही लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा या भूमिकेतनं आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा. पुढच्या दोन अडीच महिने पूर्ण ताकदीनं तुम्ही काम करा. सर्व मार्गाचा अवलंब होणार आहे. वाम मार्गाने मिळवलेले पैसे या निवडणुकीत आता बाहेर येणार आहेत. त्या सगळ्या पैशांचा पाऊस इथं पडला तरी तुम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी डॉक्टर दांडेगावकर साहेबांच्या मागे आपली सगळ्यांची ताकद उभी करावी एवढीच विनंती करतो. वेळ बराच झालेला आहे, पण अनेक प्रश्न आहेत. महागाई प्रश्न आहे, बेकारी प्रश्न आहे, या राज्यामध्ये अनेक समस्या या सरकारने सोडलेल्या आहेत. त्या सगळ्या समस्येवर उपाय हुडकायचा असेल तर महाविकास आघाडीला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
येताना कोणीतरी हळूच कानात कुजबुजलं, सभेत गेला का साहेब, आकडा विचारा. हा कशा कशात अरे त्या पूर्णा नदीची काय अवस्था झाली, किती वाळू उपसावी याचा कधीतरी विचार व्हायला पाहिजे. पण याला कुणाचा नेमका आशीर्वाद लाभतोय? हे जेव्हा अवैध धंदे होतात ते आले का दिनेश कुलकर्णी आहेत का इकडं? म्हणजे माझ्या पत्रकार बांधवांनी असं सांगितलं, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना सुद्धा या महायुतीच्या सरकारविरोधात मोर्चा काढावा लागतो आणि या आमच्या तरुण पत्रकावर पत्रकारावर अठरा अठरा केसेस जर दाखल होत असतील तर नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय हे तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता वसमत विधानसभेला सुसंस्कृत चेहऱ्याची गरज आहे. जो चेहरा शैक्षणिक दृष्टीने असेल, ज्याला एक संस्कृती असेल, ज्याला एक परंपरा असेल. आणि या पद्धतीने पुढे जात असताना हा निकाल तुम्ही सगळ्या जणांनी घ्यायला पाहिजे. कारण एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणावर किती बी प्रेम केलं असलं ना, झाड किती बी उंच असलं, झाड किती बी डेरेदार असलं, तरी जर झाडानं मुळं सोडली तर झाड पडतंय आणि नेत्यानं पवार साहेबांचं बोट सोडलं तर नेता पडतोय, याला दुसरं काय म्हणायचं नाही. आणि ज्यांनी स्वार्थासाठी असा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला असेल, काल परवाच राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलं. या उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर उपमुख्यमंत्री काय म्हणाले, सात आठ निवडणुका झाल्या, आ म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचले, पण आपण तो वस्ताद बघितलाय, चौदा निवडणुका झाल्या तरी म्हणतोय महाराष्ट्राच्या हितासाठी मैदान सोडणार नाही. त्या वस्तादाचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे. आणि आता जर कोण म्हणत असेल सात आठ निवडणुका झाल्या आता रस नाही, तर स्वार्थासाठी ज्यांनी टुनकन उडी मारली त्यांच्या मनात आज प्रश्न पडला असेल, सेनापती जर गळपटला तर सैन्यानं कुणाच्या भरोशावर लढायचं? आणि म्हणूनच दिनेशराव काळजी करू नका, येणार सरकार हे महाविकास आघाडीचंच सरकार असणार आहे आणि वसमतचा आमदार हा सत्तेतला आमदार असणार आहे. त्यामुळे वसमतला जो अवैध धंद्यांचा विळखा पडलाय त्या विळख्यातून नक्की सोडू. जाता जाता एवढंच सांगतो, बास झाली टक्केवारी, आता वाजवा. बास झाली टक्केवारी आणि वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी ही जबाबदारी.
Khadir Ahmad, star Maharashtra news, Vasmat.